पाण्यात न्हायला.
कुरणेश्वर ते बोगदा हा जो परिसर दिसतोय तो हा पूर्वी इथं एकही झाड नव्हतं, हा वृक्ष परिसर होता. परंतु साताऱ्यातील उद्योजक आणि पर्यावरणप्रेमी श्री श्रीयुत कन्हैयालाल पुरोहित यांनी हा सगळा परिसर वृक्षारोपण करून हिरवागार केला. या सगळ्या वृक्षारोपणाच्या मागं कन्हैयालाल पुरोहित यांचा खूप मोठा हातभार आहे. त्यांच्या प्रोत्साहनामुळं आणि हरित साताराच्या माध्यमातून इथं हा सर्व परिसर जो आहे, जो बोगद्यापासून आपण कुरणेश्वरपर्यंत बघतो, ही सगळी झाडं आज कन्हैयालाल पुरोहित यांच्या मार्गदर्शनाखाली आणि हरित साताऱ्याच्या माध्यमातून लावली गेलेली आहेत. आज ही वृक्ष नुसतं वृक्षारोपण नाही तर त्याचं जतन करणं, संवर्धन करणं आणि ती वाढवणं हे सगळं करे कार्य जे आहे ते हरित साताराचे सगळे कार्यकर्ते व्यवस्थित अगदी मन लावून करत आहेत आणि आज त्याचंच फळ म्हणून आज आपल्याला हा सगळा परिसर हिरवागार दिसतोय. तर अशा पद्धतीनं त्यांनी जे काही मोठं काम करून जी प्रेरणा दिली, आज साताराचं आज नाव एक हरित साताराच्या माध्यमातून कन्हैयालाल पुरोहित यांच्या माध्यमातून आज हरित सातारा म्हणून अख्ख्या जिल्ह्यात त्याचप्रमाणे अख्ख्या महाराष्ट्रात ओळखलं जात आहे. याचं पूर्ण श्रेय हे कन्हैयालाल पुरोहित साहेबांना आहे. तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना हरित साताराच्या ग्रुपमार्फत हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना आयुष्यात आयुष्य अशीच कामगिरी व्हावी, आम्हाला अशीच सतत प्रेरणा द्यावी, सातारा हरित करण्यासाठी अशी प्रेरणा द्यावी ही मी इच्छा व्यक्त करतो.
बोगदा ते कुरणेश्वर मंदिरापर्यंत अजिंक्यताऱ्याच्या टेकडीवर जी काही झाडं दिसत आहेत याला महत्त्वाचं मार्गदर्शन हे पुरोहित शेठ यांच्याकडून उमेश खंजोडे आणि त्यांच्या सर्व ग्रुपला मिळाल्यामुळं, वेळोवेळी त्यांनी केलेल्या सहकार्यामुळं आज ही टेकडी हिरवीगार दिसत आहे. एवढंच नाही तर सातारमध्ये ज्या ज्या ठिकाणी वृक्षारोपण झालेलं आहे त्या त्या ठिकाणी सर्व मार्गदर्शन हे पुरोहित सरांचंच आहे. सातारा सातारापासून आजूबाजूच्या गावांना सुद्धा त्यांनी, मग जकातवाडी असो, पिंपळवाडी असो, कोंढवे असो, कोंढवे शाहूपुरी ते कोंढवे रस्त्याला असलेल्या टेकडीवर जे बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूला ते झाडं दिसत आहेत ते या उन्हाळ्यामध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली शाहूपुरी ग्रुपनं अतिशय चांगल्या प्रकारे जतन केलेलं आहे. त्यांचं वेळोवेळी मिळणारं मार्गदर्शन आणि सहकार्य यामुळे सातारा हरित हा होणारच आहे, परंतु हरित सातारा हा महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र हरित कसा होईल या याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेलं आहे. मग गेल्या महिन्यातच सातारा हरित होतोय, मग सांगली का नाही, हे एक त्याचं उदाहरणच आहे. तरी आम्ही सर्व त्यांचे सहकारी मित्रमंडळ त्यांच्या सूचनेनुसार जेवढं काम करता येईल तेवढं आम्ही हरितसाठी काम करणार आहोत आणि त्यांचं जे स्वप्न आहे ते साकारणारच आहोत. अशाच आम्ही त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहोत.
आपल्या साताऱ्याचे जे ऐतिहासिक सातारा आणि निसर्गसंपन्न सातारा ही जी ओळख होती आणि आहे, ह्याच निसर्गसंप संपन्न साताऱ्याला कसं हरित आणि ग्रीन पूर्ण सातारा बनवता येईल आणि पर्यावरणपूरक उपक्रम राबवण्यात येतील, याच उपक्रम राबवण्यासाठी सतत सातत्याने झटणारे आपले मित्र श्री कन्हैयालाल राजपुरोहित आज यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण आज कुरणेश्वर मॉर्निंग वॉक ग्रुपच्या सहकार्याने आणि हरित साताराच्या वतीने वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला. गेली गेली अनेक वर्ष साताऱ्यात पर्यावरणासाठी काम करणारे कन्हैया शेठ यांचं मोलाचं योगदान आहे. खरं म्हणायला गेलं तर त्या व्यक्तीला दिवसातले चोवीस ताससुद्धा कमी पडतात, असं हे व्यक्तिमत्व आहे की सतत सातत्याने डोक्यात एकच विचार असतो की हरित सातारा, साताऱ्यात कसं आपल्याला पर्यावरणपूरक कार का कार्यक्रम घेता येतील. कोणत्याही नागरिकांनी फोन केला, कुठेही त्यांना आवश्यकता असली, कुठल्याही कॉलनीत, <clears throat> वेगवेगळ्या बागेत रोपांची आवश्यकता असली की पहिला जर हात वर करत असतील तर ते कन्हैया शेठ असतात की तुम्ही जागा दाखवा, रोपं आमची. का तर त्यांचं एकच म्हणणं आहे की जितकी जास्तीत जास्त आपण रोपं करू, वृक्षारोपण करत जाऊ आणि त्याचं वृक्ष संबो संगोपन करू. फक्त एकच असतं की नागरिकांनी स्वतः तिथल्या तिथल्या स्थानिक नागरिकांनी त्याची जबाबदारी घ्यावी, इतकं मात्र ते त्या नागरिकांकडनं शब्द आवर्जून घेतात, जेणेकरून हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम करून पुढे वृक्ष संगोपन व्यवस्थित व्हावं यासाठी झटणारे. तसेच आपलं निसर्गसंपन्न सातारा, आपल्या साताऱ्याच्या आजूबाजूला जितकी पर्यटन स्थळं आहेत तिथे सुद्धा येणारे पर्यटक, आपल्या पूर्ण देशातून पर्यटक येतात, पण तिथे आल्यानंतर कचरा काही ड-, वस्तू टाकून जातात असे की जे, जे पुढे जाऊन परत आपल्याच, आपल्याच निसर्गाला हानिकारक आहे. तर त्यासाठी सुद्धा त्यांनी कचरा व्यवस्थापनासाठी सुद्धा ते प्रयत्नशील असतात. असे आपले लाडके कन्हैया शेठ यांना आज वाढदिवसानिमित्त आमच्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा.
कुरणेश्वर मॉर्निंग वॉक ग्रुपच्या वतीनं, हरित सातारा ग्रुपच्या वतीनं सातारा शहर व परिसर हा हरित व्हावा, एक व्यक्ती एक झाड, तसेच तुम्ही झाड जगवा, एक हजार रुपये मिळवा. आणि आज सातारा शहरात किंवा संपूर्ण महाराष्ट्रात जे आपले नारळाची जी झाडं कमी होत चाललेली आहेत, ते नारळाची झाडं लावण्यासाठी सर्व काही मदत करणार, म्हणजे निसर्गात निसर्ग वाढण्यासाठी, पर्यावरण वाढण्यासाठी, प्रदूषण कमी होण्यासाठी जेवढं करता येईल तेवढे मनापासून करणारे आपले सर्वांचे मार्गदर्शक माननीय कन्हैयालाल राजपुरोहित यांना आज आपल्या सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज आपण पाहिलं या कुरणेश्वर बोगदा ते कुरणेश्वर मंदिर या परिसरामध्ये जी काय झाडं लावलेली आहेत, चार हजार आसपास, चार हजारच्या आसपास झाडं लावलेली आहेत, त्यातली जवळजवळ तीन एक हजार झाडं मोठी झालेली आहेत. हे आपण बघताय, हे सर्व झाडं जगवण्यासाठी ज्यांना पाण्याची सोय लागती, त्या पाण्याची सोय त्या टाक्या कन्हैयालाल राजपुरोहितने दिल्या. या ग्रुप चांगलं काम करतोय म्हणून जे यांना शाबासकी आणि यांचं जे काय गुणगौरव केला हरित ग्रुपनं कन्हैयालाल पुरोहितांनी, त्यामुळे या ग्रुपमध्ये आणखीन एक चैतन्य निर्माण झालं आणि या चैतन्य निर्माण झाल्यामुळे यांना एक ऊर्जा मिळाली काम करण्याचं. नाहीतर एवढ्या निस्वार्थीपणे लोकांनी काम करण्यासाठी कुणीतरी ऊर्जा द्यायला लागते, कुणीतरी ताकद द्यायला लागते. ही ऊर्जा देणारे म्हणजे कन्हैयालाल राजपुरोहित, ही ताकद देणारे म्हणजे कन्हैयालाल रा-, राजपुरोहित आहेत. आपण बघितलं की सर्व समाजातील घटकांना सामावून घेतात ते. सर्व सण असून द्या, सर्व वाढदिवस असून द्या, तुम्ही झाडं लावा, काय पाहिजे ते देतो सर्वांना. आपण जे जेवढे जेवढे सजीव आहेत, जे जे श्वास घेतात त्यांना स्वच्छ श्वास मिळण्यासाठी झाडं लावा, झाडे जगवा. हे कन्हैयालाल राजपुरोहित यांनी त्यांच्या, त्यांचे मोठे विचारच आहेत, त्यांच्या उंचीप्रमाणे त्यांचे विचार आहेत, त्यामुळे त्यांनी प्रत्येकाला सहकार्य केलेलं आहे. आज अजिंक्य ताऱ्यावर बघितलं आपण, मंगळादेवी टेकडीवर आपल्या सातारा शहरातील हजारो नागरिक झाडांना पाणी घालण्यासाठी आपण एकत्र आलो, झाडांना पाणी घातलं, त्यामुळं उन्हाळ्यात एक जानेवारी ते पंधरा जून पर्यंत जे आपलं मोहीम होती ही त्यांच्यामुळेच आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळं आज एवढी मोठी ती झाडं, आठशे नऊशे झाडं आपण जगवलेले आहेत. असे मोठ्या मनाचे आणि निसर्गप्रेमी, वृक्षप्रे प्रेमी, पर्यावरणवादी आपले कन्हय्यालाल राजपुरोहित यांना पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कन्हैयालाल राजपूत यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
यांना आमच्या महिला ग्रुपतर्फे
हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. उदंड आयुष्य लाभो ही सदिच्छा.
आणि अशीच हिरवाई सगळीकडे पसरत राहो.
हिरवाई व्हावी.
फक्त सातारा नाही तर साताऱ्याच्या आसपास सुद्धा हा उपक्रम राबवावा आणि आपलं सातारा शहर समृद्ध व्हावं, निसर्गसंपन्न व्हावं. एक आई आणि एक झाड अशी ही कल्पना काढलेली आहे, तीही पुढे चालू राहावी अशी आमच्या भगिनींतर्फे विनंती आहे. एक्क्याण्णव सालापासून आम्ही इथं फिरायला येतो आणि या ठिकाणी यांनी राणांनी, राणा आम्ही म्हणतो त्यांना, हे सगळा पुढाकार घेऊन झाडं सगळी लावलेली आहेत. आम्ही घरी कुंडीमध्ये झाडं लावतो आणि इथं ती प्रदान करतो आणि छोटे मोठे असे वाढदिवसाचे कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. तर असेच साताऱ्यामध्ये कार्यक्रम व्हावे आणि आपला सातारा आणि देश सुजलाम सुफलाम व्हावा ही इच्छा मी व्यक्त करते.